या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
बैठो बैठो, चलो। अरे कुछ, अरे हम लोग फौजी हैं। अरे कुछ, अरे हम लोग फौजी हैं, सेफ्टी के लिए आए हो। आपकी सेफ्टी के लिए आए हो। हम इंडियन आर्मी हैं, बैठो। ये इंडियन आर्मी, आप टेंशन आप आपके बच्चे कुछ नहीं करेंगे।
जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पर्यटकांचे हृदयस्पर्शी व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाले आहेत. ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणाहून सहा किलोमीटर दूर पर्यटक त्यांचा जीव वाचवण्यासाठी पळत होते. त्याच दरम्यान महिला आणि लहान मुलांचा एक ग्रुप भारतीय सेनेच्या जवानांसमोर आला. महिला सैनिकांना पाहून घाबरलेल्या आणि त्यांच्या मुलांच्या जीवाची भीक मागू राहिल्या. या महिलांनी सैनिकांनाही दहशतवादी समजत होत्या. त्यानंतर सैनिकांनी महिलांना सांगितलं की आम्ही इंडियन आर्मी आहोत, तुमची सुटका करायला आलो आहोत. त्यावेळी महिलांना रडू कोसळलं आणि त्यांनी सैनिकांना सांगितलं, आमच्या डोळ्यासमोर पतीला गोळ्या झाडल्या आहेत. दहशतवाद्यांनी हल्ला केल्यानंतर तातडीनं महिलांनी त्यांच्या मुलांना सोबत घेऊन रस्त्याने चालत होत्या. यावेळी महिलांना त्यांच्यासमोर आर्मीच्या ड्रेस कोडमध्ये एक व्यक्ती दिसला. त्या सैनिकांना पाहून महिला घाबरल्या. त्यावेळी सैनिकांनी त्या महिलांना सांगितलं, आम्ही इंडियन आर्मी आहोत, तुमच्या सेफ्टीसाठी आलो आहोत. त्यानंतर महिला जोर जोरात रडू लागल्या. हा हल्ला सहा दहशतवाद्यांनी केला होता अशी माहिती समोर येते आहे. हे दहशतवादी पोलीस आणि आर्मीच्या ड्रेस कोडमध्ये होते, त्यामुळे महिला सैनिकांच्या खऱ्या बटालियनला घा पाहून घाबरल्या. व्हिडिओत पाहू शकता की सैनिकांनी महिलांना विश्वासात घेतलं, त्यानंतर घाबरलेल्या मुलांना पाणी दिलं, तसंच त्यांच्यावर प्राथमिक उपचारही केलं. व्हिडिओत पाहू शकता की एक सैनिक टुरिस्टला म्हणतोय, तुम्ही इथे बसा, कुठून आला आहात? महिला सांगते, आम्ही हैदराबादहून आलो आहोत. महिला आणि मुलं भीतीच्या छायेत असल्याचं या व्हिडिओत दिसत आहे आणि हा सध्या व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे.